रविवारचा दिवस आहे, त्यामुळं सगळेजण सुट्टीच्या मूडमध्ये असतानाच आज महाराष्ट्रामध्ये एक मोठी राजकीय घडामोड घडली. उद्धव ठाकरेंचा आज 65वा वाढदिवस आणि या वाढदिवसाच्या दिवशी त्यांना सगळ्यात मोठं सरप्राईज मिळालं, ज्यावेळी राज ठाकरे स्वतःहून शुभेच्छा देण्यासाठी मातोश्री बंगल्यावरती पोहोचले. बऱ्याच वर्षांनी राज आणि उद्धव यांच्या भेटीचं हे चित्र वाढदिवसाच्या निमित्तानं सगळ्या महाराष्ट्रानं बघितलं आणि साहजिक आहे की गेल्या काही दिवसांपासून ज्या घडामोडी घडतायत त्याच्यातला हा पुढचा अंक, पुढची स्टेप या निमित्तानं पडली असं म्हणता येईल. आता आज झालेली जी भेट आहे ती वेगवेगळ्या अर्थांनी जास्त महत्त्वाची आहे. म्हणजे 5 जुलैला मराठीच्या मुद्द्यावरती जो मेळावा वरळीमध्ये झालेला होता त्याच्यापेक्षा सुद्धा आजची भेट जी आहे ती युतीच्या दृष्टीनं जास्त आश्वासक आहे आणि युतीच्या दृष्टीनं जास्त गांभीर्यानं पावलं पडतायत हे दाखवणारी आहे. त्याचं कारण काय आहे? पहिलं तर वरळीतला जो मेळावा होता 5 जुलैचा तो मराठीच्या मुद्द्यावरती असणार होता. तिथं कुठलाही राजकीय अजेंडा नाही आहे, राजकीय झेंडे नाही आहेत, हे आधीच स्पष्ट करण्यात आलेलं होतं आणि त्यामुळं कुठंतरी थोडंसं अंतर राखून जरा त्या सगळ्या ह्याच्याकडं बघितलं जात होतं. पण आजची भेट जी आहे ती अशा कुठल्याही राजकारणाच्या मर्यादा ओलांडणारी आहे. सगळ्यात महत्त्वाचं भेट या भेटीचं कारण म्हणजे ही भेट मातोश्रीच्या अंगणामध्ये झालेली भेट आहे आणि ही भेट जेव्हा वाढदिवसाच्या निमित्तानं झालेली आहे, साहजिक आहे की राज ठाकरे हे असे नेते आहेत जे काही उठून जसे काही काही नेत्यांना सवय असते की प्रत्येकाच्याच दारामध्ये वाढदिवसाच्या दिवशी जाऊन शुभेच्छा द्यायच्या, त्यांना खुश करायचं. राज ठाकरे या प्रवृत्तीचे नेते नाही आहेत आणि तरीसुद्धा जर ते उद्धव ठाकरेंना भेटायला पोहोचले असतील याचा अर्थ या सगळ्या चर्चांच्या मध्ये कुठंतरी एक पुढचं पाऊल जे आहे ते या निमित्तानं टाकलेलं आहे आणि म्हणून आजची भेट ही त्या मेळाव्यापेक्षा सुद्धा जास्त महत्त्वाची आहे. कारण इथं काही कंपल्शन्स कोणावरती नव्हते, केवळ ट्विटरवरती त्यांनी शुभेच्छा दिल्या असत्या तरी चाललं असतं, पण तरीसुद्धा प्रत्यक्ष भेट हे एक प्रकारे राज ठाकरेंचं या सगळ्या युतीच्या दरम्यान ते कुठंतरी अनुत्सुक आहेत, उद्धव ठाकरे जास्त उत्सुक आहेत, राज ठाकरे अजूनही अंतर राखून आहेत, हे जे चित्र होतं ते पुसण्यासाठी सुद्धा या गोष्टीचा किंवा राज ठाकरेंच्या या कृतीचा बराचसा उपयोग होणार आहे.
आता 19 एप्रिलला महेश मांजरेकर यांच्या पॉडकास्टमध्ये एका विधानापासून झालेली ही सुरुवात आता आपण जुलै महिन्याच्या शेवटामध्ये आहोत, म्हणजे अवघ्या 3-4 महिन्यामध्ये इथपर्यंत येऊन पोहोचलेली आहे की राज आणि उद्धव ठाकरे हे आता इतक्या सहजपणे एकमेकांना भेटायला लागलेले आहेत. मातोश्रीवरती उद्धव ठाकरेंना शुभेच्छा देण्यासाठी मातोश्रीच्या दारामध्येच जो पोडियम उभारण्यात आलेला होता तिथं पहिल्यांदा राज ठाकरे पोहोचले. आज त्यांचा संपूर्ण कुर्ता जो आहे तो गडद निळ्या रंगाचा होता. ज्या गडद निळ्या रंगाचा उपरणं किंवा शाल जी आहे ती त्यांनी वरळीतल्या मेळाव्यामध्ये धारण केलेली होती. थोडा वेळ तिथं त्यांनी बुके वगैरे दिला, तिथं फारसं काही बोलणं नाही झालं. पण नंतर मातोश्री बंगल्यावरती जवळपास 20 मिनिटं राज ठाकरे होते. बाळासाहेबांचं जे स्मारक आहे मातोश्रीमधलं, जी त्यांची खोली आहे, तिथंसुद्धा त्यांनी दर्शन घेतल्याच्या बातम्या, त्याचे फोटोसुद्धा नंतर आलेले आहेत. आणि राज आणि उद्धव यांचा एक एकत्रित फोटो ज्या बॅकग्राऊंडला बाळासाहेब ठाकरे दिसत आहेत हा फोटोसुद्धा नंतर सोशल माध्यमांच्यावरती दोघांच्याही अकाउंटवरनं प्रसारित करण्यात आला. राज ठाकरेंनी तर आपल्या अधिकृत सोशल माध्यमांवरून प्रतिक्रिया देताना उद्धव ठाकरेंचा उल्लेख हा माझे मोठे बंधू असा केला. म्हणजे तो फोटोसुद्धा खूप प्रतिकात्मक होता. ज्या फोटोमध्ये बॅकग्राऊंडला बाळासाहेब ठाकरे दिसत आहेत त्या बॅकग्राऊंडचा हा फोटो आहे आणि तिथं राज ठाकरेंची प्रतिक्रिया आहे, माझे मोठे बंधू शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना मातोश्री या कैलासवासी माननीय बाळासाहेब ठाकरे यांच्या निवासस्थानी जाऊन शुभेच्छा दिल्या. मातोश्री हे बाळासाहेब ठाकरेंचं निवासस्थान आहे हा उल्लेख आणि त्यामुळं ते जास्त आदरणीय हे सुद्धा जाता जाता राज ठाकरेंनी स्पष्ट केलेलं आहे. आता गेल्या काही दिवसामध्ये काय काय झालेलं होतं, एकतर वरळीतला जो मेळावा झाला त्याच्यामध्ये दोघांच्या भाषणांचे बरेचसे अर्थ काढले गेले. उद्धव ठाकरेंनी जाहीरपणे सांगितलेलं होतं की एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी. राज ठाकरेंनी फक्त बाळासाहेबांचं स्वप्न साकार झालं एवढं म्हटलेलं होतं, पण एकीबद्दलचं कुठलं थेट विधान केलेलं नव्हतं. आता <clears throat> त्या मेळाव्यानंतर बऱ्याच गोष्टी झालेल्या होत्या. त्या मेळाव्यानंतर राज ठाकरेंनी आपल्या सगळ्या प्रवक्त्यांना युतीबद्दल बोलू नका, त्यांना बोलण्यास मनाई केलेली होती. त्यामुळं कुठंतरी अर्थ वेगळे काढायला सुरुवात झालेली होती. सोबतच राज ठाकरे यांच्या भोवती भाजपचे नेते फारसे टीका करायला येताना दिसत नव्हते. सगळे लोक वरळीच्या मेळाव्यानंतर टीका करत होते फक्त उद्धव ठाकरेंच्यावरती, आणि त्यामुळं भाजपचा अजूनही एक सॉफ्ट कॉर्नर राज ठाकरेंच्याबद्दल आहे का याची पण चर्चा सुरू झालेली होती. तर या सगळ्या पार्श्वभूमीवरती एक 2-3 विधानांचा आढावा घेतला पाहिजे. राज ठाकरेंनी मीरा भाईंदरमध्ये जेव्हा सभा झाली तेव्हा स्पष्ट केलेलं होतं की एकतर त्यांनी एका <clears throat> social प्लॅटफॉर्मवरती उदय निरगुडकर ज्येष्ठ पत्रकार आहेत, त्यांनी घेतलेल्या एका मुलाखतीचा संदर्भ देऊन हे स्पष्ट केलेलं होतं की शिंदे आणि राज ठाकरे एकत्रित येणार नाहीत. त्याच्याबद्दल स्पष्ट शब्दामध्ये ते असं बोललेले होते की काही लोक, म्हणजे त्यांनी बेरोजगार पत्रकार असा उल्लेख केलेला होता, पण हे लोक ही सगळी फडणवीसांची स्क्रिप्ट आहे, शिंदे आणि राज ठाकरे एकत्रित येणार अशा पद्धतीची ती मुलाखत होती. तर त्याच्याबद्दल त्यांनी सडकून टीका केलेली होती आणि कुठला माणूस अशी स्क्रिप्ट लिहू शकतो ज्याच्यामध्ये स्वतःचाच अपमान झालेला आहे 2 वेळा GR मागे घेऊन, हे त्यांनी त्याच्यामध्ये म्हटलेलं होतं. म्हणजे याचा अर्थ एक गोष्ट त्यांनी नाकारलेली होती ती म्हणजे शिंदे आणि राज ठाकरे एकत्रित येणार अशा पद्धतीच्या बातम्यांमध्ये काहीही अर्थ नाही आहे हे त्यांनी स्पष्ट केलेलं होतं. दुसरीकडे उद्धव ठाकरेंनी संजय राऊतांना जी मुलाखत दिलेली होती त्या मुलाखतीमध्ये आता तर राजही सोबत आलेला आहे असं विधान केलेलं होतं. म्हणजे राज ठाकरे आता सोबत आहेतच हे जवळपास उद्धव ठाकरेंनी गृहीत धरलेलं होतं. अर्थात त्या मेळाव्यानंतर कुठल्याही नव्या भेटीगाठी झालेल्या नव्हत्या, पण तरीसुद्धा उद्धव ठाकरेंचं हे विधान याचा अर्थ युतीच्या दृष्टीनं पुढं काहीतरी पावलं पडतायत. उद्धव ठाकरेंनी पुन्हा त्याच्यामध्ये पण सांगितलेलं होतं की त्याला मला भेटायचं असेल तर एका फोनवरती आम्ही भेटू शकतो, अडचण कुणाला आहे. त्यामुळं इतक्या सहजपणे ही दोन विधानं झालेली होती. राज ठाकरेंनी ती गोष्ट नाकारलेली होती आणि उद्धव ठाकरे राजही आता सोबत आलेला आहे असं सांगत होते. या सगळ्या पार्श्वभूमीवरती आता आज वाढदिवसाच्या निमित्तानं जेव्हा ही सहज भेट होतीये, जी राज ठाकरेंनी स्वतः मातोश्रीवरती जाणं याला खूप अर्थ आहेत. आता माझ्याही डोक्यात हा पहिला प्रश्न आला की जर उद्धव ठाकरेंच्या वाढदिवसासाठी राज ठाकरे गेलेत तर मग राज ठाकरेंचा वाढदिवस सुद्धा मागच्याच महिन्यामध्ये होता, 14 जूनलाच होता, त्यावेळी उद्धव ठाकरे गेले नाहीत किंवा जाऊ शकले असते का? तर थोडीशी आपण जर बॅकग्राऊंड चेक केली तर त्याच्या आधी बऱ्याच गोष्टी घडलेल्या होत्या. राज ठाकरेंचा वाढदिवस 14 जूनला होता, बरोबर त्याच्या 2 दिवस आधी 12 जूनला एक बातमी आलेली होती. राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची बांद्र्यातल्या ताज लँड सेंटमध्ये भेट झालेली होती आणि ती भेट काहीशी गुप्त होती. मराठीचा दुसरा GR नंतर निघालेला होता. या सगळ्या पार्श्वभूमीवरती राज आणि फडणवीस भेटल्यानंतर थोडीशी जी एक चर्चा अंधुकशी सुरू झालेली होती. त्या पार्श्वभूमीवरती कदाचित लगेच पुढच्या 24 तासामध्ये उद्धव ठाकरेंनी स्वतःहून त्यांना भेटायला जाणं वाढदिवसाच्या दिवशी ही गोष्ट टाळली गेली असावी. पण त्यावेळी जे झालेलं नव्हतं ते आज झालेलं आहे 27 जुलैला, ज्या दिवशी राज आणि उद्धव यांची ही सहज भेट जी आहे ती वाढदिवसाच्या निमित्तानं झालेली आहे. वरळीतल्या मेळाव्यामध्ये भाषणं भरपूर केली गेली, विधानं भरपूर केली गेली, आज फक्त भेट झाली. पण पुन्हा अशा प्रसंगी मातोश्रीच्या अंगणामध्ये बाळासाहेबांच्या फोटोच्या बॅकग्राऊंडला हे दोघं भेटणं, याचा अर्थ युतीच्या दृष्टीनं पुढची अजून एक स्टेप जी आहे ती टाकली गेलेली आहे. आणि ही स्टेप जी आहे ती जास्त महत्त्वाची आहे जेव्हा हे दोघं मातोश्रीच्या अंगणामध्ये भेटतायत, वाढदिवसाच्या निमित्तानं भेटतायत, कुठलंही राजकीय कंपल्शन नसताना भेटतायत, सहजता आलेली आहे दोघांच्या वागण्या बोलण्यामध्ये आणि भेटीमध्ये. ज्यावेळी दोघं भेटत होते त्यावेळी दोन्ही पक्षांचे प्रमुख नेते संजय राऊत शेजारी होते, बाळा नांदगावकर होते तिथं, अंबादास दानवे होते, म्हणजे इतर नेतेसुद्धा तिथं उपस्थित होते. याचा अर्थ दुसऱ्या फळीतलं कम्युनिकेशनसुद्धा ओपन होत चाललेलं आहे. आणि म्हणून आजच्या भेटीचा हा अर्थ काढता येईल की जरी या भेटीबद्दल कितीही शंका व्यक्त केल्या जात असल्या युतीबद्दल, भाजप ही युती रोखण्यासाठी कितीही प्रयत्न करत असली, पत्रकारांच्या माध्यमातून काही गॉसिप पेरलं जात असलं तरी ठाकरे बंधूंमधली ही एकी जी आहे ती अधिकाधिक घट्ट होत चाललेली आहे. आणि कदाचित त्यांना स्वतःलाच गेल्या 5 वर्षांच्या राजकारणातनं धडा मिळालेला आहे की एकी हेच बळ भाजप ज्या पद्धतीचं राजकारण करत आहे, ठाकरे ब्रँड संपवू पाहत आहे, राज ठाकरेंचा सुद्धा केवळ वापर झालेला आहे, भाषणांपुरता थेट युतीचा महायुतीचा भाग जरी ते नसले तरीसुद्धा त्यांना भाजपसोबत जाऊन नेमकं काय मिळालं याचा विचार करण्याची वेळ आलेली आहे. आणि म्हणून कदाचित शेवटी ज्या ब्रँडवरती आपण उभे आहोत तोच ब्रँड मजबूत करण्याच्या दृष्टीनं दोघांनी आता पावलं टाकायचं ठरवलेलं आहे. अर्थात आजच्या भेटीनंतर सुद्धा लगेचच पुढच्या गोष्टी पाठोपाठ घडतील असंही नाही, कारण एक फॅक्टर लक्षात घ्या की महापालिकेच्या निवडणुका व्हायला अजून बराच वेळ आहे. म्हणजे आत्ता आपण ऑगस्टमध्ये आहोत, अजून किमान 4 महिने तरी लागतील मुंबई महानगरपालिकेची निवडणूक व्हायला. आत्ता युती जाहीर केली आणि त्याचा टेम्पो नंतर ओसरला, नंतर भाजपला बऱ्याच काही गोष्टी करायला वेळ मिळाला तर कदाचित त्याचा अपेक्षित परिणाम साधणार नाही. आणि शेवटी शिवसेना काय किंवा मनसे काय, हे इमोशन्सनं रिचार्ज होणारे पक्ष आहेत, त्यांचे कार्यकर्ते हे भावनांवरती बेफानपणे काम करायला तयार असतात आणि ते इमोशन्स हे ऐनवेळी जेव्हा हे दोघं एकत्रित युतीची घोषणा करतील तेव्हा त्याचा इफेक्ट जास्त असेल याचा विचार दोघंही करत असतील. त्या दृष्टीनं कदाचित युती लगेचच जाहीर होणार नाही, पण आजची ही घडामोड मात्र अनेक अर्थांनी त्यामुळंच महत्त्वाची आहे.
वरळीतल्या कार्यक्रमापेक्षा सुद्धा आजची भेट जास्त महत्त्वाची आणि जास्त आश्वासक आहे. तुम्हालाही तसंच वाटतं का? कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुमच्या सगळ्या प्रतिक्रियांचं स्वागत आहे. चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.